नमस्कार मंडळी, मी प्रियंका Cook With Priyanka मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपल्याला मसाला वांग बनवायचं आहे, त्यासाठी मी इथे पाच वांगी घेतलेले आहेत. तर बघा, वांगी कट करताना मी वांग्याच्या चार फोडीमधून दोन वेळेस कट केलेला आहे. हवं तर तुम्ही देठाकडून सुद्धा आणि समोरून सुद्धा दोन्ही बाजूंनी एक एक वेळेस कट करू शकता, जेणेकरून मसाला दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भरता येईल. आता आपण मसाला घेऊयात. तर बघा, मसाला घेण्यासाठी मी इथे एक डिश घेतली आहे, त्याच्यामध्ये मी आता शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. तर शेंगदाण्याचं कूट आपण वांगी बघून टाकायचं आहे. तर बघा, मी पाचच वांग्याची भाजी बनवणार आहे, त्यासाठी मी तीन चमचे पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे शेंगदाण्याचे एकदम बारीक वाटलेलं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. तसंच हळद अर्धा चमचा छोट्या चमच्याने घेतला आहे आणि एक पाऊण चमचा पोहे खायच्या चमच्याने काळा मसाला, घरगुती काळा मसाला घेतला आहे. हवं तर तुम्ही लाल तिखटसुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता मी याच्यामध्ये दोन चमचे बारीक वाटलेलं खोबरं टाकणार आहे. तर या खोबऱ्यामध्ये लसूणसुद्धा, खोबरं वाटताना लसूणसुद्धा टाकला होता, त्यामुळे मी आता लसूण टाकणार नाही. आता आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर आपण थोडीशी वाटलेली कोथिंबीर टाकूयात. तर ही धना पावडर आहे. धना पावडरसुद्धा आपल्याला पोहे खायच्या चमच्याने एक चमचा टाकायचे आहे. तसंच चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं तरीही चालते, पण मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही. आता मी हे मिश्रण वांग्यामध्ये भरून घेणार आहे. आता मी सगळं वांगे भरवल्यानंतरच तुम्हाला दाखवते, कारण माझ्या एका हातामध्ये मोबाईल पकडलेला होता. तर बघा, मी इथे सगळी वांगी भरून घेतलेली आहेत. आता आपण फोडणी देऊयात. तर फोडणीसाठी मी इथे कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि कढई गरम झालेली तर त्यामध्ये मी आता तेल टाकून घेणार आहे. तर बघा, तेल अंदाजे दोन पळी तेल टाकायचं आहे कॅटलीतल्या पळीने. तेल थोडंसं गरम झालं की आता आपल्याला याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची आहे. हवं तर तुम्ही लसूणसुद्धा नकलून टाकू शकता. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकूयात. कढीपत्ता आणि जिरी मोहरी चांगली तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये वांगे टाकून घ्यायचे आहेत.
तर बघा छान मस्त तडतडले आहेत जिरे आणि मोहरी. आता मी वांगे टाकलेले आहेत. वांगे चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे आहे आणि मग नंतर वाफेवरतीच एक पाच मिनिटे आपल्याला कढई चांगली झाकून ठेवायची आहे आणि पाच मिनिटे वाफेवरच वांगी शिजवून घ्यायची आहेत. तसंच ताटामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून ताटातलं पाणी गरम होईल आणि वाफेवरच आपली वांगी छान मस्त शिजून निघतील. तर बघा मी हे ताटातलंच पाणी आता याच्यामध्ये टाकणार आहे. वांगी छान मस्त थोडीशी वाफलेली आहेत वाफेवरतीच. आता आपल्याला ही डिशच मसाला मिक्स केलेली डिश धुवून टाकायची आहे, जेणेकरून त्यातला मसाला वाया जाणार नाही. आता परत आपल्याला एकदा चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनिटे आपल्याला बारीक गॅसवरती वांगे शिजवून घ्यायचे आहेत. वांगे ताजे असले की शिजायला वेळ लागत नाही. आता मी पाणी टाकणार नाही, ताटामध्ये फक्त पाणी टाकणार आहे, जेणेकरून आतलं पाणी आटणार नाही आणि वाफेवरच शिजले जातील. तर बघा वांगे छान मस्त शिजले आहेत. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता वांग्याला छान मस्त तरी पण आलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने वांगे शिजले का ते पळीनं बघायचं किंवा तुम्ही हाताने सुद्धा पाहू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने वांग्याची भाजी नक्की करून पहा.